नमस्कार, शोभाज मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला कार्तिक पौर्णिमा आहे. या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात जायचं आहे, कारण आपल्याला वर्षातून फक्त एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आहे किंवा हा योग आलेला आहे. या दिवशी कार्तिक स्वामींच्या मंदिरात जेव्हा तुम्ही जाल तेव्हा सोबत आपल्याला काही वस्तू घेऊन जायच्या आहे. कार्तिक स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात गेल्यानंतर आपण ज्या वस्तू सोबत घेऊन जाणार आहोत त्याचं काय करायचं, कार्तिक स्वामींचं पूजन कसं करायचं आहे, तसंच कोणता मंत्र म्हणायचा, कोणता उपाय करायचा याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद. सर्व.